तर नमस्कार मित्रांनो, मी देश शिंदे, पुन्हा एकदा आपल्या कोकण चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, गावी जायचा आता प्लॅन आहे राजापूरला. तर साडेसातचा टाईम ठरला होता आणि आम्हाला आता वाजलेत दहा वाजलेत. तर हे बघा पाठीमागे मानसी, हे मानसी बघती, भूमिका, यश
Yes.
यश आणि गौरव, आणि इकडे गौरव आणि मॅगीने माझा भाऊ येतोय पाठवून.
Hey Gaurav.
तर चला जाऊया, आधीच उशीर झाला आहे. चलो बाय.
Bye bye.
तर मित्रांनो, मी आता आडिवऱ्यामध्ये आलो आहे आणि ते वडापाव खायला थांबलो आहे. मानसी, भूमी, <laughs> डोरेमॉन, यश आणि गौरव. तर इथं आम्ही नाश्ता करायला थांबलो आता.
आधीच वाटतंय.
और हे देख, अरे ते ब्लर बरोबर ब्लर दिसतंय.
हे आधी ऑर्डर देवे ना.
वडापाव वाटप चालू आहे.
माझ्याकडे
चला, हे घेतलात का सगळ्यांनी?
झाले. मिरची हवी?
मित्रांनो बघूया आता वडापाव खाऊन
मिरची हवी कोणाला?
बघूया टेस्ट कशी.
चटणी हवी.
चांगलं हो,
पाच मिनिटात पोहोचता ना.
खरंच चांगलं आहे. जर कधी ते आलात तर पहिला ते वडापाव टेस्ट करा. विक्रम भाव.
ती वडापावची ती गाडी आहे.
मित्रांनो, इथे महाकालीचं देवीळ आहे, महाकाली देवी, आणि हा राजापूर रोड. तर चला आता जाऊया. हे गेले पुढे यशने. समोर हे हे तिघांना पण बरोबर.
मॅगी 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 काय रे? हा मित्रांनो आमचं कोकण बघा कसं हिरवगार.
बघा बघा कोकण बघा.
हे बघ, हे पुढे ये, पुढे
पुढे या. ब्लॉगर भेटले त्याला.
मॅगी आणि हा बघ, हा मॅगी आणि पाटी आहे मेरा भाई <laughs> यश आणि गौरव.
दादा शिवाजी. चला चला आता आम्ही जातोय घरी.
तर चला मित्रांनो रानतळ्याचा पोचलोय. चला आता डायरेक्ट राजापूरहून डायरेक्ट इथून रोड आहे, बाजारपेठ म्हणून चाललोय.
ना आता आहे तो ना.
चला तर रानतळ्यामध्ये तर गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये चाललोय आम्ही. कुल्लू मनाली टाईप वाटतंय. <laughs> हॅलो गाईज, हॅलो गाईजानू. मित्रांनो इथला व्ह्यू पॉईंट एक नंबर व्ह्यू पॉईंट आहे. हा बघा खतरनाक एकदम. <laughs> हे बघा इथं बटरफ्लाय आलाय, पण आमचा बटरफ्लाय अजून यायचा आहे. गणपती पण आमचा बटरफ्लाय येईल.
माझा काढ रे झेंडू.
इथे एक बटरफ्लाय येईल. हम्म आमचा बटरफ्लाय बघायचा आहे काय? हा बघा इथे या नक्की, कारण हा व्ह्यू पॉईंट एक नंबर आहे. पूर्ण राजापूर इथून दिसतो.
बघतो फोन करा. कामाला क- कधी जाणार आहात?
संध्याकाळी
किती वाजतील आपल्याला तरी?
तिकडून निघायला साडेतीन तीन तीन तीन
दोन तीन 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 तरी होणार. फोन करा. फोन करा.
भाई काय तुझा विषय काय? ये तुला बटरफ्लाय म्हणून बाजूला आलास की काय?
ए बटरफ्लाय इकडे.
इकडे, अरे इकडे. <laughs> तर मित्रांनो आम्ही इथे थांबलोय आता, कारण हे बघा टायर इथे पंक्चर झालाय.
अरे तेजस चल.
ए उठ रे हा दादा,
ते इकडे तीनशे आहे काय?
हे बट आहे
टायर पंक्चर झालाय करणार आहे.
हा ठीक आहे, राहू दे. थोडं तरी ठेव सोबत. ऑनलाईन आहे ते नसले.
ए आहेत आहेत
तर सकाळपासून आमच्या पाठीमागे साडेसातीच लागले आहे. काय बोलणार. हा बघा ह्याला सकाळी सुट्टी भेटत नव्हती तरी पण हा आलाय.
म्हणजे
पाचशे आहेत.
तर चला आता जातोय आम्ही घरी आणि हे राजापूरला परत चाललेत.
ए कोणाची गाडी घेऊन जाताय तुम्ही? तुझी गाडी घेऊन जातायत ना?
हो.
चालेल, ठीक आहे, चला
चल चल.
चला भेटू भेटू लवकरच.
आम्ही चला आता आम्ही पुढे घरी जातोय. हे तोपर्यंत राजापूरला जातील आणि टायर पंक्चर काढायचं आहे. मॅगी हा टायर जपून.
हे गाईज, मी मानसी ऐनरकर आणि आता आम्ही जात आहोत राखणसाठी कोंबडी आणायला. तर हे तर हे बघा कसे कोंबडीला आणतायत बघा धरून, एकमेकांकडे सावरायला देतात आहे, पाण्यात खेळतायत, काय करतायत ते करतायत.
काय करताय ते करताय.
चांगल्या बोले, चांगल्या बोले. बिचाराला आम्ही आता कापणार आहे. आम्हाला बेकार वाटतंय, पण आता काय करणार, प्रथा परंपरा राखण तर द्यावाही लागणार.
राखण तर द्यावी लागेलच. मग
तर मित्रांनो आम्ही आत्ताच जस्ट घरी पोचलोय. बघा, घरात आत्ताच जस्ट आलोय. कसं आहे घर आमचं गरिबांचं? कसं आहे नक्की काय?
मस्त आहे, खूप छान आणि अति सुंदर.
अरे काय ठीक आहे, चला. आणि आम्ही चावी बघा, चावी विसरलो, त्याच्यामुळे जरा लॉक फोडतोय आमचा. शाबाश, लाव जोर. बघूया आता लॉक फुटलं तर बरं. चला तर मित्रांनो, जरा हातपाय धुतो, फ्रेश होतो आणि भेटूया.
खडीमध्ये गुंतलं असेल
हे बघा, हे राजापूरून आत्ता आलंय, टायर पंक्चर झालं.
चार तेच ते रस्त्यावर.
ए तुम्हाला लेट का झालं एवढं?
काय त्याने पंधरा मिनिटं तिथे तरी पण लवकर झालं नाही. हो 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 गावमध्ये करतो.
काय किती उशीर लावला? साडे नऊशे. सगळं प्लॅनिंग आमचं चौपट केलं. मी चाललो आता राखण द्यायला, गावची राखण. बघा गावची राखण द्यायला पब्लिक बघा किती आहे. पब्लिक बोलते, बोलायला काय आहे? करून ठेवायची व्हिडिओ, टाकायचा विषय नंतर, बरोबर ना
कोणाला विचारतो?
मानसी? फक्त मोबाईल धरून राहा, व्हिडिओ करून ठेव. हा नाही तर राखण द्यायला आले, आमचा राखणदार खुश होईल. हा कसं उतरून मागचं हा
त्याचं थोबाड पण.
लगेच आलो नाही, आधी जायची पण तयारी चालली आमची.
बाय बाय, आम्ही आता घरी चाललो.
वैतागले राजापूर बघून वैतागले. कसं वाटलं राजापूर?
छान.
मी असं वाटतं इथंच राहतोय.
हे तयार झालंय. यश तर इथला रहिवाशीच वाटतोय बघा, इथलाच रहिवाशी. तर चला मित्रांनो,
मुख्य मेंबर आहे.
कशी बॅग होते माणसे कुठे चालली आहेस?
चालले बघत, जेवण नाही देत, काय नाही देत, जेवायला नाही.
अगं काय मग
काय ह्याच्यात छत्री बित्री कशासाठी? स्टँड आहे.
छत्री नाही, स्टँड आहे तो बाहेरच काढून ठेव. ते शैला तिकडे द्यायचे. ती एक पडली, ती दोन्ही पण टाक आणि दोन्ही पण शैला इकडे द्यायचे.
हे पण टाकायचे. हे कोणाचे? हे तुझी आहे ना?
ते बाईकची फक्त मला ठेव. तर मित्रांनो चला घर लॉक केलंय.
चला बाय.
जरा घरी आमचं जेवण बनवायचं प्लॅनिंग होतं, पण काय झालं उशीर झाला, आम्हाला रिटर्न पण जायचं आहे. तर चला आता जाऊया स्टेशनला जाऊया, तिथं ऑर्डर दिली आहे जेवणाची, तर तिथे जेवण आम्ही निघू. तर चलो बाय बाय. बस चालू.
हम्म. बस
तर गायज आमचा आता व्ह्यू बघा,
पाठवून.
सह्याद्री सह्याद्री. हा रायडर रायडर असा बघा
नाही, चला चला.
पडला.
चला
चला चला चला, तूच चला उशीर.
हो, काय पडायला लागलंय.
हा
जन्नत जन्नत.
जन्नत कोकण. तर मित्रांनो आम्ही आता आलो रेल्वे स्टेशनला, हॉटेल सिद्धेशला आलोय आम्ही. तर आता इथं आम्ही, तर चला. ए काय भूक बिक लागले की नाही मित्रांनो?
नाही, भूक पण चहा प्यायला आलो मी.
सव्वा हा हॉटेल सिद्धेशचा मालक <laughs> हॉटेल ऋग्वेद आता काढणार आहे.
ते साफ करायला लागलं.
सांगतो ऋग्वेद टेबल जरा. तर मित्रांनो आम्ही आता जेवतोय. हो आकी, होय बरं आहे बरं आहे. तर मित्रांनो आता आमचं जेवण झालंय. तर आता आम्ही जेवण निघतोय कातरखड्याला जायला. तर आता वाजले आहेत, पण खूप उशीर झालाय, चार वाजलेत. तर चला तर निघूया आता.
वा. हे सिद्धेशचं दुकान आहे. हा बघ, हा आर्यन. आर्यन, चला चला, तर आम्ही निघतोय आता. ए
ए त्याचे नको रे फोटो.
चला, तर आम्ही आता निघतोय. त्याचा प्रयत्न खूप केला, काय सक्सेसफुल झाला नाही. स- म्हणजे सकाळपासून जे साडेसाती लागले ना, बेकार.
आज भरपूर प्रयत्न केले, कुठे जातच नाही आला.
पनवतीच लागलेले पाहिजे.
परवा लागले.
सकाळपासून पण होते.
जाऊन दे सर, आपल्याला थोडी माहिती आहे असं म्हणा.
तर आता फायनली घरात पोचलोय. तर काय सांगू आजच्या दिवसाची कहाणी, एक पण पॉईंट आम्हाला करायला भेटला नाही. श्या. तर मित्रांनो, येताना भरपूरच पाऊस होता, त्याच्यामुळे मोबाईल काढायला भेटलाच नाही. तर मित्रांनो, आता व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक पण करा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.